नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. अगदी अलीकडे विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकांनी एक सरप्राईज त्या महायुतीनं उभ्या राज्याला दिलं. महायुतीचे सारेच्या सारे उमेदवार निवडून आले. मित्रांनो, विधान परिषदेच्या निवडणुकांचा इतिहास असा आहे की तिथे जे उमेदवार उभे असतात त्या उमेदवारांना किंवा ज्यांच्याकडून उमेदवार उभे केले जातात त्या पक्षाला वारेमाप भरमसाठ पैसे त्या निवडणुकांमध्ये हमखास नक्की 100% खर्च करावे लागतात. पण यावेळी फारसा घोडेबाजार झाला नाही आणि त्यामुळे महायुतीचे जवळपास सारेच उमेदवार महाकंजूष. मग त्या पंकजा मुंडे असतील, कृपाल तुमाने असतील, भावना गवळी असतील, परिणय फुके प्रामुख्याने, या साऱ्यांचे आजोबा शोभावेत ते मिलिंद नार्वेकर असतील, या सारेच्या सारे, तो शिवाजी गर्जे असेल, म्हणजे हे सारेच्या सारे तसे राजकीय वर्तुळात कंजूष महाकंजूष म्हणून नावारूपाला आलेले आहेत. स्वतःचं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून वाकून खायचं अशी या साऱ्यांची पद्धत. पण बरं झालं, ते सारे खूप खुश होते, गालातल्या गालात हसत होते, स्वतःभोवतीच गिरक्या घेऊन आनंदाने नाचत बागडत होते, कारण त्यांच्या खिशातला एकही रुपया खर्च झाला नाही. जे काय 5-7 आमदार त्या काँग्रेसमधून फुटून निघाले, ज्यांनी महायुतीला मतदान केलं, त्यांना देखील थेट पैसे वाटण्यात आलेले नाहीत. त्यांच्यावर देखील विशेषतः ज्यांच्याकडे या निवडणुकांचं नियोजन होतं किंवा जबाबदारी होती ते एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस. अजितदादा फार तर होला हो मिळवतात, कारण अजितदादा देखील या उमेदवारांच्या पठडीतले. म्हणजे दुधात जर बासुंदीमध्ये जर माशी पडली तर अजितदादा ती पिळून बाजूला काढतील आणि नंतर ती अख्खी बासुंदी पिऊन मोकळे होतील. किंवा समजा अजितदादांना घोळक्यात उभं असताना 10 रुपयाचं नाणं सापडलं तर सारे निघून जाईपर्यंत ते त्या नाण्यावर पाय ठेवून उभे राहतील, अशी त्यांच्याविषयीची गमतीदार चर्चा असते. एवढे अजित पवार कंजूष आहेत.
पण अजित पवारांना किंवा या उमेदवारांना अजिबात खर्च आला नाही. किंबहुना जो घोडेबाजार विधान परिषद निवडणुकानिमित्तानं सुरू असतो, यावेळी देखील ती कदाचित मानसिक तयारी महायुतीची नक्की असेल, पण फॉर्च्युनेटली त्यांना अजिबात खर्च करावा लागला नाही. त्यामुळे आमचे उमेदवार विकत घेतले असा जर आरोप महायुतीचे विरोधक करत असतील, महाआघाडीचे नेते करत असतील, तर तो मूर्खपणाचा कळस आहे. एक मात्र नक्की की जे काय आमदार ज्यांनी विशेषतः महायुतीला म्हणजे विरोधात असताना देखील महायुतीला मतदान केलं, त्यांना मात्र वेगवेगळे विकास कामांच्या बाबतीमध्ये निधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिला जाईल किंवा दिला गेला असेल. ठीक आहे, थोडेफार बेनिफिट्स त्या आमदारांनी घेतले असतील तर त्यात वावगं नाही, परंतु मला कौतुक वाटलं ते एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं, की त्यांनी ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकल्या, विशेषतः या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदेंपेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्या नियोजनाचं, त्यांच्या डावपेचांचं अधिक कौतुक झालं. आणि लोकसभा निवडणुकीनंतर जी मरगळ विशेषतः भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीमध्ये पसरली होती, जे एक नैराश्याचं वातावरण निर्माण झालं होतं, ते सारं ढवळून निघालं, सारे पुन्हा फ्रेश झाले आणि कुठल्याही निवडणुका अंगावर घेतल्या तर त्यात यश मिळवणं फारसं कठीण नाही. आपण जर नेमकं आणि नक्की काम शिंदे आणि फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली केलं तर नक्कीच येणाऱ्या विधानसभेला आपल्याला नक्की मोठं यश मिळेल याची खात्री भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला झाल्यामुळे आता नक्कीच ते सारे नाचू बागडू लागलेले आहेत आणि जे घडलं ते नक्कीच महाविकास आघाडीला धक्कादायक आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे असं की सारेच्या सारे महाकंजूष, मग ते आघाडीचे असतील किंवा महायुतीचे असतील, ते सारे उमेदवार निवडून आले आणि खर्च करण्यात जो दिलदार आहे, वाकबगार आहे, नोन आहे किंवा निवडणुकांच्या काळामध्ये पैसे ओतायला जे मागे पुढे बघत नाहीत, ते भाई जयंत पाटील मात्र पराभूत झाले. म्हणून मी तुम्हाला सांगतो की या निवडणुकीमध्ये पैशांचा घोडेबाजार चालला नाही. फडणवीस आणि शिंदेंच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झालं आणि त्यांच्या शब्दाला विशेषतः विरोधकांमध्ये देखील मान आहे, विश्वास आहे, हे त्यावरून सिद्ध झालं. आणि मी तर अगदी सुरुवातीपासून ते बघत आलो आहे की आजचे जे महायुतीमध्ये सामील झालेले विरोधक आहेत, मग ते अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा आणखी कोणी, मी त्या फडणवीसांच्या बाबतीमध्ये नेहमीच हे बघत आलो आहे की फडणवीसांविषयी जेवढा विश्वास त्यांच्या महायुतीमध्ये किंवा त्यांच्या त्या भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण सर्कलमध्ये आहे, तेवढाच विश्वास त्यांच्याविषयी विरोधकांमध्ये देखील आहे. कारण जेव्हा केव्हा समोरचा अडचणीत असतो तेव्हा फडणवीस हा अमुक तो तमुक किंवा तो विरोधातला हा आपला शत्रू या पद्धतीनं त्याच्याकडे न बघता अगदी सढळ हस्ते संकटात सापडलेल्याला मदत करून, सहकार्य करून मोकळे होतात आणि त्यांची ही नेमकी विश्वासार्हता या विधान परिषद निवडणुकीला कामी आली. मित्रांनो, अक्षरशः एका रात्रीतून वातावरण ढवळून निघालं आणि त्या महाआघाडीची बत्ती गुल झाली. छगन भुजबळांविषयी मी तुम्हाला या आधीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की अजितदादांना फारकत देण्याचं त्यांनी नक्की केलं आहे. फक्त दादांना फारकत दिल्यानंतर पुढला विवाह नेमका कोणाशी करायचा आहे त्या संभ्रमात कदाचित स्वतः भुजबळ असावेत आणि मला देखील अनेकदा ती शंका निर्माण होते. कारण मी तुम्हाला याआधी देखील जे सांगितलं आहे तेच पुन्हा सांगतो की छगन भुजबळ यांचा काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि शरद पवार या तिघांशीही घरोबा आहे, जवळचे संबंध आहेत, उडबैस आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याविषयी तर त्यांना प्रचंड सहानुभूती आहे. त्यामुळे काल परवा त्या शरद पवारांना भेटायला गेलेले छगन भुजबळ नेमके कुठल्या कारणासाठी गेले हे जरी सांगता येत नसलं तरीही काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या तीनपैकी ते नक्कीच कुठेतरी स्थिरावतील. अजितदादांपासून घटस्फोट घेण्याचं त्यांनी जवळपास नक्की केलेलं आहे. पण छगन भुजबळ यांच्या पाठोपाठ सुनेत्रा पवार भेटल्या. आणखीही पुढल्या काही दिवसामध्ये अजितदादा गटांचे किंवा अन्य काही विरोधातले नेते शरद पवारांना भेटण्याची शक्यता आहे, जर माझी माहिती खरी असेल तर. म्हणजे जर शरद पवार यांची प्रकृती काळजी घेण्यासारखी असेल, त्यांना या दिवसामध्ये पुन्हा एकवार काही क्रॉनिक त्रास होत असतील तर मला असं वाटते त्या प्रेमापोटी आधी भुजबळ आणि आता सुनेत्रा पवार त्यांना भेटायला गेलेले असावेत. कारण सुनेत्रा पवार असोत किंवा स्वतः अजितदादा, ते यानंतर कितीही वेळा त्या शरद पवारांना भेटले तरी शरदराव पुन्हा एकवार अजितदादांना जवळ घेतील, आपल्या पक्षात घेतील, पुन्हा जवळ करतील, त्यांना मोठेपणा देतील, त्यांच्यावर विश्वास टाकतील असं मला वाटत नाही. कारण कदाचित क्षणिक फायद्यासाठी अजितदादा त्यांच्या जवळ येतील, पण आपल्या निवृत्तीनंतर, आपल्यानंतर हे अजितदादा पोरक्या झालेल्या सुप्रियाचे कधीही होणार नाहीत हे शरद पवारांनी नेमकं ओळखलेलं आहे. आणि त्यामुळे सुनेत्रा पवार यांच्या शरद पवार भेटीचा वेगळा अर्थ काढण्यात मला असं वाटतं फारसा अर्थ नाही. अमित शहा यांना जर माझा निरोप देता आला तर अवश्य द्या. मित्रांनो, जर येणारी विधानसभा पुन्हा एकदा महायुतीला जिंकायची असेल तर या दिवसामध्ये त्या फडणवीसांच्या अवतीभोवती जे त्यांच्याच पक्षातले उपटसुंभ हितशत्रू निर्माण झाले आहेत त्यांना दूर करा आणि पुन्हा एकदा फडणवीसांच्या हाती सारे अधिकार द्या, निवडणुकीचे सूत्र द्या. 100% फडणवीस आणि त्यांना सहकार्य करणारे एकनाथ शिंदे सत्ता, यश, विजय त्या महायुतीकडे खेचून आणतील. मित्रांनो, महाविकास आघाडीचं चित्र, दृश्य, तिथलं वातावरण या दिवसात फारसं चांगलं नाही. म्हणजे काँग्रेस, उद्धव सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी तिघेही एकत्र येऊन विधानसभा लढवतील असं मला 100% वाटत नाही. तिघेही स्वतंत्रपणे निवडणूक लढवतील, ज्याचा मोठा फायदा महायुतीला मिळू शकतो. कारण काही केलं तरी यावेळी मला सुप्रियाला मुख्यमंत्रीपदी बसवायचं आहे. शरदरावांनी त्यांच्या एका जवळच्या मित्राच्या कानात सांगितलेला हा मेसेज उद्धव यांच्या देखील कानावर गेला आणि तेव्हापासून ते कमालीचे अस्वस्थ आहेत. वास्तविक उद्धव आणि महायुती एकत्र आले किंवा एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यातला दुरावा जर, त्यांच्यातली असलेली कटुता जर संपली, दूर झाली, तर मला असं वाटतं महायुती आजच पुढल्या वेळी देखील सत्तेत येणार आहे हे मला अगदी सहज सांगता येईल. कारण शरद पवारांच्या बाबतीमध्ये बोलायचं झाल्यास मराठे आणि जरांगे, मुस्लिम आणि बौद्ध आणि काँग्रेस तसेच उद्धव ठाकरे शिवसेना या साऱ्यांचा त्यांनी यावेळी येणाऱ्या विधानसभेला खुबीनं वापर करून घेण्याचं ठरलेलं आहे. त्यामुळे शरद पवारांचे हे डावपेच जे वापरा आणि बाजूला करा, उपयोग करून घ्या, हे डावपेच जर नेमके महाआघाडीच्या घटक पक्षांच्या लक्षात आलेले असतील तर त्यातून नेमका आणि नक्की फायदा महायुतीचा होईल. पण त्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीतल्या पक्षश्रेष्ठींनी निवडणुकीची सारी जबाबदारी विशेषतः फडणवीसांवर टाकणं गरजेचं आहे. अन्यथा मला असं वाटतं की अगदी सहज मिळणारं यश विनाकारण त्या महायुतीपासून दूर निघून जाईल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.